श्रीची कशी लुडबुड चालली. चाचू एक एक सामान टाकते ना आणि श्री बाहेर काढीन.
चाचू जाऊ नका म्हणून.
नको ते नको.
चाचू, तुम्ही पावडर लावा, तुम्ही हँडसम होता ना. आता तिथं हँडसम मला मुलीच नाही तिथं काय हँडसम
काढू.
जास्त टाकवाय हो.
काढ काढ सामान सगळं.
चाचूला जाऊ नका म्हणते काय पिल्लू? तेव्हा चाचू तुमच्यावरती मी जातो.
सामान दे ना.
हो, हे आहे ना, असं करून टाका. टोपी टोपी बस ना एवढीच.
टोपी झाली.
दोन अजून एक टोपी.
भाऊजी, एकदा इकडे बघा.
आणि इकडं जा ना.
ए छोटा कमांडो.
नको.
किती त्रास झालाय.
आणि इकडं जा ना.
ए छोटा कमांडो.
नको.
किती त्रास झालाय तरी.
थोडं हे वाटतंय तुला अजून? आज आज किती नाही द्या कर हे करणार दिल्ली कर.
ए, मुंह क्यों फाड़ रहा है गंदे बच्चे? मम्मा तो नहीं है इसमें.
मम्मा चलो आ जाओ, तू
हे पेड्या, हे हो पेढा, हे पेढा. चला, बाय बाय कला.
Bye bye.
Black coffee.
मला पण बनव ब्लॅक टी. वाढव मग जा चहा टाक. चिडू माऊ. हा, बनव ना ब्लॅक टी. नको पिऊ का मी? नाही नाही, हे ह्याला म्हणते. ओके, बघ कसं करतोय मला. हो. हं, हं. ए ए ए.
अय्या.
चला खाऊ का लवकर.
अय्या.
अयो, छुन मामा आती, छुन मामा आलती. मग सकाळी कसं असतं उठल्यावर आम्ही मी उगं तयार झाली, पिल्या पण नाही तयार झाला. हे हो पिलूचं तोंड. हे हे चला, बाय बाय शिनमा.
बाय.
हम जा रहे हैं, अब हम जल्दी नहीं आएंगे.
कॉफी.
तुला घेऊन जाईल हा?
काय म्हणते, मला पण घेऊन जावा ना.
हो, थोडा मोठा झाला ना तू, मग घेऊन जाईल तुला. तू आता बॅगेत नाही बसायचं आपल्या. बॅगेत बसशील का आपल्या बॅगेत?
असं करू.
हो. मम्मा काय करते?
व्यवस्थित ड्युटी करा, मला कॉल करत जावा.
तू मम्माला परेशान
आणि लवकर माघारी या.
एक दिवस पण खाड नाही झालं पाहिजे कॉल करायचं.
मम्माला परेशान नको करू.
ठीक आहे.
गिफ्ट काय द्यायचं मम्मा? गिफ्ट काय द्यायचं?
ठीक आहे, तुला बी लावू, तुला बी लावू.
गिफ्ट काय द्यायचं?
तुझ्या डोक्यात टाकू.
बरं, मम्मा. अरे बापू, हात बघ.
ते पिलूचं बापूच्या हात चिमटी काय ग?
तुझी बाबू आलेली आहे. फोटो छान आहे बघ.
चला आपलं सरा चल सेजल हो झोपेतून उठून.
मुंह फाड़ रहा है मम्मा ये.
सर असं जरा.
ए मामा, जाऊ का रे मामा मी? लय त्रास देतोय हो मामा. झाली दिवाळीची सुट्टी आमची. तर फायनली भाऊजींची सुट्टी संपली आणि दिवाळी संपली आणि सुट्टी पण संपलेली आहे. आम्ही पुण्याच्या घरी आलोत. तिथं सर्व बॅग वगैरे भरली, तयारी झाली आमची मुंबईला निघण्याची, कारण भाऊजींचं पण तिकीट प्लेननी तिकडनंच होतं मुंबईवरून आणि आम्ही भाऊजी आम्हाला पण सोडणार होते मुंबईला. तर त्याचबरोबर आम्ही सकाळी पहाटे निघालेलो इथे, कारण सईचे स्कूल पण चालू झालेले आहेत, त्यामुळे लवकरच आम्ही सकाळी निघालो, कारण 12 वाजता सई आणि सईचीला स्कूलला जायचं असतं त्याच्यामुळे. तर पाहते तर सकाळी झोपलेल्याच होत्या आणि आम्ही चाललेलो. तर रस्त्यात ट्रॅफिक वगैरे होतंच थोडंफार. तर त्याचबरोबर अशा पद्धतीने आमची सुट्टी पण गेली आणि भाऊजी पण 1.5 महिना झालेले ते सुट्टीला आले होते आणि सुट्टी त्यांची संपली. खरंच म्हणजे जाऊ तर जाऊ, त्यांना पण नसेलच वाटत, पण काय करणार, ड्युटी असते आणि सगळ्याच फौजींना जावं लागतं. तर मी पण हे दिवस काढले आहेत, त्यामुळे मला माहिती आहे. तर सकाळी दुसऱ्या दिवशी भाऊजींचे जायचं होतं त्यांना, तर ते खाली टॅक्सी वगैरे आले होते आणि ते चालले होते. मी काही खाली गेले नाही श्रीला घेऊन. आणि अशा पद्धतीने त्यांची सुट्टी संपली आणि ते पोचले असतील आता. मी व्हिडिओ टाकत आहे तर मला लेट झालेला आहे व्हिडिओ टाकायला. तर सध्याला त्यांची ड्युटी आता दिल्लीहून ट्रान्सफर झालेला आहे आसामला, तर तिकडे गेलेले आहेत.